पुढची बातमी पाहूया. patna, बंगळुरू आणि MUMBAI नंतर आता Delhi मध्ये इंडिया आघाडीची बैठक होणार आहे. Delhi तील अशोक हॉटेलमध्ये उद्या दुपारी 3 वाजता ही बैठक होईल. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या बैठकीसाठी पुढाकार घेतलाय. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह इंडिया आघाडीतील सर्व पक्षांचे प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश, Delhi मध्ये इंडिया आघाडीची बैठक होतीये, ठाकरे गटाचे प्रमुखही तिकडे उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. ही बैठक कशी महत्त्वाची?
प्रज्ञा, आपण लक्षात घेतलं पाहिजे की 3 राज्यातील झालेल्या पराभवानंतर काँग्रेसच्या ही पहिली बैठक आहे इंडिया आघाडीची होणार आहे. पण त्या दरम्यान इंडिया आघाडीत सहभागी होणारे जे काही प्रमुख पक्ष आहेत त्यांच्या भूमिका अजून याबाबतच्या स्पष्ट झालेल्या नाहीत. उदाहरणार्थ आम आदमी पार्टीसारखा पक्ष आहे, पण त्यांचे जे प्रमुख आहेत मुख्यमंत्री Delhi चे अरविंद केजरीवाल हे स्वतः विपश्यना करण्यासाठी त्यावेळी जाणार आहेत. TMC देखील या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे, पण त्यांच्याकडूनही अजून स्पष्टता करण्यात आलेली नाही की त्यांच्या वतीने कोण सहभागी होणार. दुसऱ्या बाजूला यातील दोन जे प्रमुख पक्ष आहेत जे प्रमुखपणे सहभागी होणार असं दिसतंय, त्यामध्ये एक शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि दुसरी उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. या दोन्ही पक्षांनी त्यांचे दोन्ही प्रमुख नेते हे या इंडिया आघाडीच्या बैठकीला येणार आहेत असं स्पष्ट आहे. दुसऱ्या बाजूला दक्षिणेतील जे पक्ष आहेत त्याचेही प्रमुख नेते यात सहभागी होतील, त्यामध्ये DMK सारखा पक्ष आहे आणि त्यानंतर मग अगदी म्हणजे BRS सारखा पक्ष यामध्ये सहभागी होणार का त्याविषयी अजून प्रश्नचिन्ह आहे. पण सध्याच्या वस्तुस्थितीकडे पाहता इंडिया आघाडीची बैठक जी उद्या होणार आहे त्यातून एकंदर आता लक्षात येऊ शकतं की लोकसभा निवडणुकीत नेमकं इंडिया आघाडीसोबत किती पक्ष असतील आणि त्यांना किती जणांची तयारी असेल इंडिया आघाडी म्हणून लढण्याची. प्रज्ञा.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.